नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, आपण आज देशाच्या निवडणूक महापर्वामध्ये भाग घेत आहात. त्यामध्ये प्रामुख्यानं सव्वीस एप्रिलला परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कोणतेही राजकीय विश्लेषक, राजकीय पक्ष किंवा इतर जी नेते मंडळी आहे यांच्या सांगण्यापेक्षा आपल्या सदसद विवेक बुद्धीला पटतं त्याला मतदान करा, आपल्याला आवडणारा प्रतिनिधी लोकसभेत पाठवा. आणि आज जर आपण पाहिलं तर एकूण होणारं राजकीय विश्लेषण काही माध्यमं विकाऊ झालेली आहेत. या माध्यमामध्ये प्रामुख्यानं जी माध्यमं एखाद्याला जड दाखवतात तर दुसरं माध्यम दुसऱ्याला जड दाखवतं. हा जडपणा कुठून आला याचा मुळात मतदारांना माहिती आहे, उमेदवारांनाही याची माहिती आहे आणि त्यामुळं मतदार हा एवढा आनड नाही. त्यामुळं या रणधुमाळीत सर्व काही चाललेलं आहे याचा मतदारांना चांगली जाणीव आहे आणि त्यामुळंच कोणी काही म्हणत असले, कोणी कसाही प्रचार करत असले तरी मतदार मात्र आपले मत आता दोन तीन दिवसावर लोकसभेची निवडणूक आल्यामुळं निश्चित करून बसलेले आहेत. त्यामुळं इतर सर्व गोष्टी इथं गौण ठरणार आहेत. अखेर मतदार राजा हाच याचा अंतिम अशा प्रकारचा महत्त्वाचा घटक असतो आणि त्याच्या मनात काय चाललेलं आहे हे मात्र कोण्याही माध्यमांना पकडता येत नाही, हा आतापर्यंत अनुभव. मित्रांनो, जी माध्यमं निष्पक्षपणे या निवडणुकीचं विश्लेषण करतात त्याचे अंदाज काही प्रमाणात खरे ठरतात. मात्र अखेर कशी हवा चाललेली आहे याची जाणीव मतदारांना जास्त असते आणि त्यामुळं मतदारांच्या मनात काय आहे हे मात्र माध्यमांना, आजच्या माध्यमांना तेवढं पकडता येणार नाही. कारण सर्वे केले जातात पण काही लोकांमध्ये केले जातात आणि त्याचा परिणाम मग इतर जे मतदार खेड्यापाड्यात दऱ्याखोऱ्यात वसलेले आहेत यांचा मात्र अंदाज यांना येत नाही आणि त्यामुळंच बऱ्याच वेळेस अचूक अशा प्रकारचे विश्लेषण कधीच निवडणुकीच्या बाबतीत होत नाही. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर परभणीमध्ये जवळपास तीन डझन उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत आणि एकंदर वीस लाखापेक्षा जास्त मतदार या निवडणुकीमध्ये सहभागी होऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं आतापर्यंत महायुतीसाठी स्टार प्रचारक म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि इतर नेत्यांच्या सभा झाल्या. त्याचप्रमाणे वंचितकडून प्रकाश आंबेडकर यांची सभा परभणीमध्ये झाली आणि उबाटासाठी उबाठा शिवसेनेचे जे प्रमुख आहेत ते उद्धवजी ठाकरे हेही परभणीमध्ये सभा घेणार आहेत. त्याबरोबर मायावती सुद्धा परभणीमध्ये सभा घेणार असल्याचे समजले आहे. त्याचबरोबर आणखी परभणीमध्ये सभेसाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्य योगीनाथ आदित्यनाथ योगी हेही येणार आहेत अशा प्रकारची माहिती मिळते आहे. तर एकंदरच राजकीय पातळीवर दमखमके आपल्या आपल्या उमेदवाराचा प्रचार सुरू आहे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं परभणीत पाहिलं तर परभणीतल्या मतदारांचा एकंदर संख्या पाहिली तर या संख्येमध्ये विविध अशा प्रकारच्या जातीनिहाय मतदारांची ही संख्या जवळपास वेगवेगळी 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 आहे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी आता सहा परभणी जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहा विधानसभा मतदारसंघाचा परिसर फारच मोठा असल्यामुळं प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक ठिकाणी पोहोचणं शक्य नाही. त्यामुळं प्रामुख्यानं जी लढत इथं दिसते आहे ती आहे एक महायुती विरुद्ध महाआघाडी आणि त्यामध्ये प्रामुख्यानं जे उमेदवार आहेत ते महायुतीचे उमेदवार महादेव जानकर आहेत, तर महाआघाडीचे उमेदवार शिवसेना उबाठाचे माजी खासदार जे संजय जाधव परभणीचे हे आहेत. तर यांच्यामध्ये खरी लढत होईल आणि या दोघांमध्येच पहिली लढत होईल. पण काहीच्या बाबतीत समीर दुधगावकरांसारखा उमेदवार उभा राहिलेला आहे. मराठा समाजातर्फे त्यांच्याही नावाची खूप चर्चा व्हायला लागलेली आहे. मित्रांनो, निवडणूक रिंगणामध्ये छत्तीस उमेदवार असले तरी प्रमुख उमेदवार आहेत त्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाचे राजन क्षीरसागर, अपक्ष उमेदवार म्हणून समीर दुधगावकर, त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवार सुभाष जावळे, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून पंजाब डख, त्याचबरोबर एम I एमचे उमेदवार म्हणून आलमगीर खान या निवडणूक रिंगणात आपलं भवितव्य आजमावत आहेत. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पाहिलं तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये ही निवडणूक लढल्या गेली होती. महायुतीमध्ये प्रमुख पक्षामध्ये भाजप आणि शिवसेना यांचा समावेश होता, तर महाआघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोन पक्षाचा समावेश होता. परभणीचा विचार केला तर महाविकास आघाडीकडून त्या काळामध्ये परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आलेली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून राजेश दादा विटेकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर महायुतीकडून, भाजप शिवसेनेच्या महायुतीकडून परभणीची जागा शिवसेनेला सोडण्यात आलेली होती आणि शिवसेनेकडून संजय जाधव हे दुसऱ्यांदा आपलं भवितव्य आजमावण्यासाठी या निवडणूक रिंगणात होते. तर तिसरा जो पक्ष आहे त्यामध्ये एम I am आणि वंचित यांच्या वतीनं आलमगीर खान यांना परभणीची उमेदवारी देण्यात आलेली होती. तर मित्रांनो, हे जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकामध्ये प्रामुख्यानं जे घडलं त्यामध्ये संजय जाधव यांचा धनुष्यबाण निवडून आला होता. दुसऱ्या नंबरची मतं राजेशदादा विटेकर यांना मिळाली होती, तर तिसऱ्या नंबरची जवळपास एक दीड लाख मतं ही आलमगीर खान यांना मिळाली होती. तर आपण आता यावेळेस पाहिलं तर यावेळेस मात्र एम I am आणि वंचित वेगवेगळ्या स्वतंत्र निवडणुका लढवत आहेत. त्यामुळं जे मुस्लिम मत आणि दलित मत यामध्ये यावेळेस फूट झालेली आहे. त्याचबरोबर आता जे सध्या निवडणूक लढवत आहेत त्यामध्ये संजय जाधव हे महाआघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. शिवसेनेच्या वतीनं ते निवडणूक, शिवसेना उबाठाच्या वतीनं ते निवडणूक लढवत आहेत आणि आता त्यांच्याबरोबर अर्धी शिवसेना, अर्धा राष्ट्रवादी आणि काही काँग्रेस या तीन पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष आहेत. तर दुसरा महादेव जानकर हे महायुतीच्या वतीनं निवडणूक लढवत आहेत. त्यांना त्यांचा भाजप, शिवसेना आणि इतर पक्षांच्या बरोबर युती झालेली आहे रासपची, राष्ट्रीय समाजवादी पक्षांची, आणि ही जागा जानकर यांच्या राष्ट्रीय समाजवादी पक्षाला सोडण्यात आलेली आहे आणि त्यामुळं महादेव जानकर हे परभणीतून निवडणूक लढत आहेत. तर मित्रांनो, यावेळेस खरी टस्सल किंवा खरी लढत या दोन उमेदवारांमध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामध्ये आता पंजाबराव डख हे हवामानाचे अंदाज वर्तवतात, पण राजकीय हवामानाचा अंदाज मात्र कसा असेल हे निवडणुकीनंतरच कळेल, ते अंदाज आज सांगता येणार नाही. यामध्ये जानकर आणि संजय जाधव यांच्यासाठी विविध पक्ष, त्यांचे सहकारी हे नेटाने कामाला लागले आहेत. विचार, प्रचार, अपप्रचार याच्या तोफा झडत आहेत आणि एकमेकाचे मुद्दे खोडून काढत कोणाला निवडणूक रिंगणात निवडून द्यायचं हे मतदारांना समजावल्या जात आहे. मित्रांनो, हे जरी असलं तरी मतदार राजा आजचा हुशार झालेला आहे. त्यांना सगळ्यांचीच मागची कारकीर्द आणि पुढची कारकीर्द माहीत आहे. झालेल्या फुटीचा परिणाम आज जानकरांच्या बाजूने राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप, त्याचबरोबर इतर मित्र पक्ष आहेत. तर बंडू जाधव, संजय जाधव यांच्या मागे राष्ट्रवादी, उर्वरित राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट, राष्ट्रवादी, बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आणि काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष हे त्यांच्या बाजूने आहेत. आता यामध्ये खऱ्या अर्थानं कोण बाजी मारतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मित्रांनो, मी थोडक्यात तुम्हाला आता ह्या जिल्ह्याची आकडेवारी सांगतो. साधारणपणे वीस लाख बावीस हजार दोनशे चोपन्न मतदार या परभणी लोकसभा मतदारसंघात निवडणूक निवडून देणार आहेत, मतदान टाकणार आहेत. त्यामध्ये मराठा समाजाचे एक लाख पंधरा हजार पाचशे पंचवीस, वंजारा समाजाचे तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर, वंजारी समाजाचे एक लाख पंच्याण्णव हजार नऊशे सत्तर, ब्राह्मण समाजाचे एक्क्याऐंशी हजार आठशे पंधरा, धनगर समाजाचे एक लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे तीन, माळी समाजाचे पंचेचाळीस हजार एकशे ऐंशी, वडार समाजाचे आठ हजार दोनशे पंच्याऐंशी, शिकलकरी आठ हजार सहाशे पासष्ट, त्याचबरोबर बौद्ध समाजाचे दोन हजार दोन लाख पन्नास हजार आठशे पंच्याण्णव, मारवाडी समाजाचे बावन्न हजार चारशे पंच्याऐंशी, मातंग समाजाचे पंचेचाळीस हजार दोनशे सत्तर, चांभार समाजाचे तेवीस हजार सातशे सदोतीस, जैन समाजाचे सव्वीस हजार नऊशे सत्तर, राजपूत समाजाचे पंचवीस हजार दोनशे सत्याहत्तर, लिंगायत समाजाचे पंचवीस हजार दोनशे ऐंशी, मुस्लिम समाजाचे दोन लाख पन्नास हजार दोनशे सत्याहत्तर, तेली समाजाचे पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, सोनार समाजाचे आठ हजार चारशे पन्नास. तर अशा प्रकारचे हे मत आहेत. आणि त्यानंतर मग लोहार, वाल्मिकी, पारधी, कोळी, कैकाडी, बेलदार, लोहार, गोसावी, कुंभार, धोबी, पांचाळ, सिंधी, शिंपी, कोमटी, मिस्त्री, वाल्मिकी अशा प्रकारचे जवळपास दहा हजारापर्यंतचे, तीन ते दहा हजारापर्यंतचे हे मतदार आहेत प्रत्येक समाजाचे. तर अशा प्रकारची ही मताची टक्केवारी किंवा मत वेगवेगळ्या समाजात विभागलेलं आहे. या विभागणीमध्ये स्थिती मात्र थोडी वेगळी आहे. ज्या शिवसेनेच्या बाजूनं पूर्वी भाजप होती त्या शिवसेनेच्या बाजूने या वर्षी भाजप नाही या निवडणुकीमध्ये. तर शिवसेनेच्या बाजूनं काँग्रेस, उबाठा शिवसेना आणि शरद पवार शिव राष्ट्रवादी अशा प्रकारचे हे पक्ष त्यांचे मित्र पक्ष आहेत. तर जानकरांच्या बाजूनं पूर्ण भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट आणि त्यांचे मित्र पक्ष अशा प्रकारची पक्षीय विभागणी आहे. त्यामुळं पहिल्यासारखी ही निवडणूक इतकी सहज बंडू जाधव यांना पार करता येईल का हे पाहणं औत्सुक्याचं आहे. जानकरांना बंडू जाधव यांचा विजयरथ रोखण्यासाठीच काँग्रेसनं, राष्ट्रवादी काँग्रेसनं, भाजपनं आणि शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. डायरेक्ट महादेव जानकरांची उमेदवारी ही पंतप्रधानांनी दिलेली असल्याचं बोलल्या जात आहे आणि पंतप्रधान त्यासाठी इथं निव काल सभाही घेतलेली आहे त्यांना. बहुत या सर्वांचा काय परिणाम होतो आणि कोण निवडून जातो. दरम्यान मतदारांनी मात्र सजग राहून भावी लोकशाही मजबूत करण्यासाठी, आज लोकशाहीबद्दल बऱ्याच वेळेस ओरड केल्या जाते, लोकशाही हत्या व्हायला लागलेली आहे, लोकशाही राहिलेली नाही, लोकशाही पुढे टिकणार नाही, अशा प्रकारच्या सर्व वल्गना वेगवेगळ्या स्टेजवरून केल्या जात असल्या तरी लोकशाहीला कुठलाही धोका नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत मजबूतपणे निर्माण केलेली लोकशाही, संविधान, हे संविधान कधीही कोणीही बदलू शकत नाही. आणि जगाच्या पाठीवर जर जगाचा इतिहास पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे निर्माण केलेलं संविधान आहे हे आज जवळपास देशाच्या सा सत्तर ऐंशी वर्षापर्यंत अजून टिकून आहे. इतर देशाची शकलं पडली, इतर देशाचे संविधान निर्माण झाले, त्यांच्यामध्ये फाटाफूट झाली आणि देश अत्यंत विभक्त झाले, आपल्याला हे माहिती आहे. पण भारत हा एकमेव असा देश आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर तो आजही टिकून आहे आणि पुढेही टिकून राहणार आहे. त्यामुळं हा प्रचार हा राजकीय प्रचार आहे. एकमेकाचे मुद्दे निर्माण करणे, विरोधकाला अडचणीत आणणे यासाठी हे सर्व केल्या जात असलं तरी मतदाराने मात्र आपलं मतदान अत्यंत सजगपणे, अत्यंत चांगला उमेदवार पाहून, कोणत्याही भूलथापाला आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता प्रामाणिकपणे करण्याची ही वेळ आहे. आणि त्यामुळं देशाचं भवितव्य आपण जर खंबीर उमेदवार निवडून दिला, खंबीर विरोधी पक्ष उभा केला तर निश्चितपणे देशाची लोकशाही आणखी मजबूत होत असते हे लक्षात ठेवावं. आणि त्यामुळं आपण आपल्या मताचा अत्यंत चांगला उपयोग करावा एवढी विनंती करून थांबतो. दरम्यान या राजकीय विश्लेषकाची चाललेली धडपड, जड होणारे पारड आणि जागरूक मतदार या पार्श्वभूमीवर हा मी व्हिडिओ केलेला आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं माध्यमं कशी कमी पडतात, माध्यमं कशी एकांगी होतात हेही आपल्याला पाहायला मिळाले. हे जनतेला माहिती आहे, मतदाराला माहिती आहे, मी सांगतो असं नाही. आणि त्यामुळं मतदार निश्चितच कोणी काही सांगत असला तरी आपल्या मताचा योग्य उपयोग करून योग्य उमेदवाराला निवडून देईल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.